तुमच्या हाताचा कोरडा कुलचा वैर निघाला, कुलचा वैर निघाला याला, बोलवा चाचऱ्याच्या बाराजेला. कुलचा वैर निघाला याला, बोलवा खंडेरावाच्या बाराजेला. कुलचा वैर निघाला याला, बोलवा खंडेरावाच्या बाराजेला. कुलचा वैर निघाला तुम्ही वैरांची वारे ना जाये. डोकऱ्यांचा हे चाउल दलाचे, हे गव्हाचे दलाचे, याला घारीट बोलतात, पण जायचं मग गाणी बोलायचा धावडांचा. जात्यार कुटून जाचा, त्याला कुठा गे कैराचा, जाता गे कुठा गे कैराचा, त्याला गाला गे. या अशी पद्धत जुनी होती डोकऱ्यांची. जाती मांडाची घरान कुरो कुरो दलाचा, मग चालणी चालाचा, मग भाकरी भुजायच्या त्याच्या. ही जुनी जाती. आता जाती नाही राहिली ना पाठी नाही राहिली. त्यांची पदर कुठं, नेसणी कुठं, ते घरान जाती मांडून दलना दलाची, भाकरी भुजाच्या. मग पोरांना आता चक्क्या झाल्या, जात्यानं कोणी इजरी नाही. अशी जाती आहे ती जुनी जाती. अशी याची कुंडीची जाती दावा मागे, तेव्हा कुरो कुरो दलना दलाची. घरचा या चाऊल चोखा तो दलाचा कसा तेव्हा त्या भाकरी भुजायला त्याला चव होती न तो धान्य कसा होता, चांगला होता. मग बसला ग वही गाची जात्यावर. अरे आमचा गौलाचा तगपी त्याला ना चाऊलू मोत्या पाऊल्यांचे, त्याला ना चाऊलू मोत्या गे पाऊल्यांचे. वैर निघाला तुमच्या हाताचा कोरडा, कुलचा वैर निघाला, कुलचा वैर निघाला याला, बोलवा चाचऱ्याच्या बाराजेला. कुलचा वैर निघाला याला, बोलवा खंडेरावाच्या बाराजेला. कुलचा वैर निघाला याला, बोलवा खंडेरावाच्या बाराजेला. कुलचा वैर निघाला तुम्ही वैरांची वारे ना जाये.
लोक सुपा बनवतात, टोपली बनवतात. मग तू बोलशील कशासाठी? मग मी सांगेल बाबा चावल फुनाला आपल्याला शेतीचा भात पिकल तो फुनाला सांगा ना. आई यो जाता आम्ही फिरवलेला, यो जाता कशासाठी आहे, यो कच्चा आहे, यो का बघून आपल्याला. मग मी ती सांगेल, तू सांग तिला का ती आजी कशी आपली आपली डोकरी कशी बोलायची, दगडाचा जाता, लाकडाचा खुटा, सुपकाचा पात्यांचा, मग त्यानं काही चावूल ते कशासाठी त्यालाच. मग ती सांगेल ना का बाबा भाकरी बुजायला लागतं ना आपल्याला, आपल्याला खायला लागतं, ही जुनी पद्धत आहे असं सांगायला लागतं. वैर निघाला तो कुलचा वैर निघाला याला, बोलवा चाचऱ्याच्या महाराजेला. कुलचा वैर निघाला याला, बोलवा खंडरावाच्या महाराजेला. कुलचा वैर निघाला याला, बोलवा खंडरावाच्या महाराजेला. कुलचा वैर निघाला तुम्ही वैरांची वारे ना जाये. जाता उचलाचा बाबा, दम झाली आता दलून उचलता उभा करता पाया बिया पडेल कोणच्या कुठं लागला ते. मग एखादी दोन होतील ना मला पायावर लागले, मी उचलता दम ते पोरीला नको नातीला उचलायला. उचलता आता जाता.